ताई, आपण कन्हान नगर परिषदेतून 2 नंबर प्रभागमधून आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कशा प्रकारची संकल्पना आपली आहे आणि काय आपण नेमके मुद्दे घेऊन या चुनावी मैदानात उतरले आहात?
नमस्कार, माझं नाव भारती योगराज अवसरे. मी प्रभाग क्रमांक 2मधून उभी आहे, 2ब मधून उभी आहे, पंजा या चिन्हावर काँग्रेसकडून. हे आपल्या वस्तीमध्ये जे आमच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये कोणीच म्हणजे असं लक्ष देत नाही का, असं म्हणजे तांदळातला खडा कसा आपण काढून फेकतो त्याप्रमाणे आम्हाला फेकून दिलेला आहे त्यांनी. म्हणजे इथून होड घेऊन जातात, पण या वस्तीकडे लक्ष कुणाचंच नाही आहे, दुर्लक्ष करतात पूर्णपणे.
काय काय मुद्दे आहेत, कोणकोणते कामं रखडल्या गेली आहेत आणि कोणकोणते कामं आपल्याला पूर्ण करायचे आहेत, त्या मुद्द्यावर आपण इथे लढा देत आहात?
हे रोड नाही आहे बरोबर, जागोजागी गड्डे आहे, कंबर कंबर पाणी इथं जमा होते पावसाळ्यामध्ये, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि वरून नळाची प्रॉब्लेम आहे, जे नळ चालू करून देतात तर नळ बंद करायसाठी कोणी येत नाही, चालू तर चालूच राहते. अशानं पाणी लोकांना मिळेल का? रोडानं जर पाणी वाहील तर रोडा लोकांना पाणी मिळेल का?
आपल्याला काय वाटते, ही समस्या फक्त आपल्याच प्रभागात आहे की आणखी संपूर्ण प्रभागात?
नाही, जास्तीत जास्त आमच्याच प्रभागात आहे.
तर या अगोदर कोण इथे नगरसेवक होते आणि काय त्यांनी कामं केलेत?
मी कोणाचं नाव तर घेणार नाही, पण बीजेपीचेच कार्यकर्ते होते. 10 वर्षापासून ते कार्यकर्ते करून राहिले आहे इथं, पण त्यांनी अजिबात म्हणजे होड घेऊन जातात इथून, पण लक्ष अजिबात त्यांचं इथं आहे नाही या वस्तीकडे.
इथले जर तुम्ही जिंकून आले इथून तर तुम्ही काय काय इथे बदल करणार मग ते सांगा.
ते नळाचं म्हणजे जे नळ वाहतात त्या पाण्याबद्दल त्याच्याबद्दल बंद करू ते पाण्याचं, पाणी निकासीचं पूर्ण म्हणजे पूर्णपणे ते बंद करण्याचं काम करू. म्हणजे एक जसं सिस्टमनं कुठेही नाला नोला करून ते पाणी गेलं पाहिजे, असं म्हणजे कंबर कंबर पाणी रोडावर आलेलं नाही पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करू.
अजून काय काय होते मुद्दे?
आणि रोड सुधारणा आहे, रोड सुधारणा करू, जागोजागी गड्डे आहे ते रोडाचं काम करण्याची आहे प्रयत्न करू. हे लाईटचं एवढं पूर्ण हे वायर लोंबून राहिले खाली, कोणी ट्रक आला काही आला तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होते ट्रकवाल्याला जाण्या येण्यासाठी.
म्हणजे काय तुमच्याप्रमाणे मोठा एक हादसा वगैरे होऊ शकतो असं म्हणणं आहे तुमचं?
होऊ शकते असं.
काय काय होऊ शकतं त्याच्यामध्ये?
करंट वगैरे लागू शकते ना, लेबर राहतात वरती, त्यांना करंट वगैरे लागू शकते.
लहान मुलंही राहतात.
लहान मुलं राहतात रस्त्यावर खेळत. मी जर निवडून आली तर मी हे सगळं सगळं काही म्हणजे सगळंच जे काही प्रॉब्लेम सांगितले आहे मी ना, जितकं काही करू शकते मी तितकं आपल्या प्रभागाकरता करीन. माझं नाव भारती योगराज अवसरे. मी काँग्रेसमधून पंजा या चिन्हावर वार्ड नंबर 2मधून उभी आहे. तरी मलाच म्हणजे पंजासमोरील बटन मारून जास्तीत जास्त बहुमताने विजय करा.